गेल्या काही दिवसांपासून राज्यातील वातावरणात सातत्यानं बदल होतोय. कुठं ढगाळ वातावरण जाणवत आहे तर कुठं उन्हाचा तडाखा अधिक तीव्र होत असल्याचं चित्र आहे. अशातच राज्यात उष्णतेचा पारा दिवसागणिक वाढत असताना चंद्रपूर, लातूर, छत्रपती संभाजीनगर, सांगलीसह अनेक भागांमध्ये जोरदार अवकाळी पावसानं हजेरी लावली. तर पुढील पाच दिवस अवकाळीचं ढग अजून गडद होण्याची शक्यता आहे. बातमी सविस्तर पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हीच बातमी जर तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर आमच्या H P N Marathi news या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका आणि पावसासंदर्भातले अपडेट घेत चला. विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये आज हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान तज्ज्ञांनी वर्तवलेली आहे. तर दुसरीकडे लातूर, बीड, धाराशिव या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आलेला असून या दरम्यान विजांचा कडकडाट देखील पाहायला मिळणार आहे. राज्यात विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये तापमानात वाढ होत असल्यामुळं दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्मिती होताना दिसतीये. राज्यातील काही भागांमध्ये तापमानाचा पारा वाढल्यानं पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालंय. दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज प्रादेशिक हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. तर पुढील पाच दिवस अवकाळीचे ढग अजून गडद होत असताना हवामान खात्याकडून याबद्दलचा मोठा इशारा देण्यात आलेला आहे. परिणामी अवकाळी पावसाचा धोका लक्षात घेता योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहन प्रादेशिक हवामान विभागाकडून करण्यात आलंय. राज्यात गेल्या काही दिवसांपासून तापमानात अनेक चढ उतार दिसत आहेत. उष्णतेच्या लाटांसह हवामान विभागानं सोलापूर, सिंधुदुर्ग, सांगली जिल्ह्याला अवकाळी पावसाचा इशारा दिलाय. मागील दोन दिवसांपासून सोलापूर शहर आणि जिल्ह्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली. अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याचा फटका जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना बसलेला असून टरबूज बागा मातीमोल झालेल्या आहेत. सांगली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातही अवकाळी पावसानं काही भागांमध्ये हजेरी लावली आहे. सांगलीत मुसळधार पावसानं वीज पडून एका महिलेचा देखील मृत्यू झाला. या तिन्ही जिल्ह्यात बागायतदारांना मोठा फटका बसल्याचं चित्र आहे.